मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ काल सभा घेतली. या सभेत राज ठाकरे यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला असून आमदार वैभव नाईक यांनी राज ठाकरेंवर जोरदार निशाणा साधला आहे. रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात भाजपाचे नारायण राणे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांच्यात थेट लढत होणार आहे. या लढतीकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. विनायक राऊत यांच्यासाठी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे मैदानात उतरले आहे, तर नारायण राणे यांच्यासाठी भाजपाकडून जोरदार प्रचार केला जात आहे. त्यातच नारायण राणे यांच्यासाठी राज ठाकरे यांनीही काल प्रचार सभा घेतली आहे. राज ठाकरे यांच्या प्रचार सभेवरून वैभव नाईक म्हणाले, राज ठाकरेंना कोकणाची माहिती नाही. राज ठाकरे ज्यांच्यासाठी प्रचार करायला जातात त्यांचा पराभव होतो, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. राज ठाकरे प्रचाराला गेले की उमेदवार पडतो म्हणजे पडतो. त्यामुळे राज ठाकरेमुळे आम्ही सिंधुदुर्ग रत्नागिरीची जागा जिंकणार आहोत. राज ठाकरेंनी मागच्या वेळेस लावरे तो व्हिडिओ लावला तेव्हा देखील आम्ही जिंकलो, अशी टीका त्यांनी केली आहे.